गेलेला पैसा परत मिळवता येतो, पण गेलेली वेळ परत मिळवता येत नाही. सहमत असाल तर कमेंटमध्ये टाइम is मनी असं नक्की लिहा. थोडा आळस येतो, वेळेचं नियोजन होत नाही, वेळ पाळता येत नाही, वेळ इतकी का महत्त्वाची आहे असं तुम्हालाही जर वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यात यशस्वी व्यक्तींनी सांगितलेले अकरा कोट्स बघू जे वेळेचं महत्त्व सांगतात. हा व्हिडिओ खरंच गरजेचा आहे असं वाटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ आणि पाहू पहिला कोट. जोपर्यंत आपण वेळेचं नियोजन करू शकत नाही तोपर्यंत आपण कशाचंच नियोजन करू शकत नाही. पीटर ड्रकर. हे विधान केवढं सत्य आहे बघा ना. आपल्या दिवसाची सुरुवात ही गजराने होत असते, पण इथेच सगळी गडबड सुरू होते, कारण अलार्मला स्नूज अर्थात गजर पुढे ढकलण्याचा ऑप्शन असतो. शक्यतो हाच पर्याय निवडला जातो. हे करताच वेळेचं नियोजन गडबडायला सुरुवात होते. मग यासाठी काय करायचं त्याविषयी पुढचा कोट बघू. क्रमांक दोन, मी वेळेवर स्वार झालो पाहिजे, वेळ माझ्यावर नाही. गोल्डा मेयर. म्हणजेच एकदा ठरवलं की यावेळी झोपेतून उठणार तर मी उठलोच पाहिजे, याचाच अर्थ वेळेवर स्वार होणं. कारण वेळ ही अशी गोष्ट आहे जी खर्च झालेली लगेच कळत नाही, नंतर मात्र त्याचा त्रास होतो. याचीच पुष्टी करणारा आहे पुढचा कोट. क्रमांक तीन, जपून खर्च करावी अशी सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे वेळ. थिओफ्रस्टस. अगदी योग्य म्हटलंय. आपल्याला असं वाटतं की खर्च करण्याची गोष्ट म्हणजे फक्त पैसे, पण तसं नाहीये. या पैशापेक्षाही एक मौल्यवान गोष्ट आहे आणि ही गोष्ट म्हणजे वेळ. म्हणून वेळ जपून खर्च करावा. आता या खर्चाविषयी थोडं वेगळं भाष्य करणारा कोट क्रमांक चार, वेळ खर्च करू नये तर तो गुंतवावा. स्टीफन कोवी. आपण वेळ खर्च करण्याविषयी बोलत होतो. स्टीफन कोवी यांनी तर म्हटलंय की जसे पैसे गुंतवतो तसा वेळ गुंतवावा, म्हणजेच वेळ सत्कारणी लावावा. अर्थात त्या वेळेचा उपयोग केल्यानंतर आपल्याला त्या वेळेतून काहीतरी चांगलं मिळालं पाहिजे. पाहूया कोट क्रमांक पाच, तुमच्या भविष्याचं गुपित हे तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये दडलेलं आहे. माईक मर्डॉक. वर्तमानात आपण जसे वागतो तसं त्याचं फळ भविष्यात मिळतं. त्यामुळे उज्ज्वल भविष्यासाठी दैनंदिन जीवन हे शिस्तबद्ध असावं, म्हणजेच आपण वक्तशीर असलो पाहिजे. कामं वेळच्या वेळी पूर्ण करावी. त्या म्हणीप्रमाणे उद्याचं काम आज आणि आजचं काम आत्ताच करावं. क्रमांक सहा, वेळेच्या व्यवस्थापनाची गुरुकिल्ली म्हणजे प्रत्येक क्षणाला महत्त्व देणे. ब्रायंट मॅकगिल. एक वर्ष पूर्ण होण्यासाठी बारा महिने लागतात. प्रत्येक महिन्यात अंदाजे तीस दिवस असतात. त्यामुळे पूर्ण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस होतात. प्रत्येक दिवसाचे चोवीस तास असतात. प्रत्येक तासाची साठ मिनिटं आणि साठ सेकंदांचं एक मिनिट. सर्वात कमी महत्त्व दिलं जातं ते या सेकंदाला. पण विचार केल्यावर लक्षात येईल की ज्या एका वर्षाबद्दल आपण बोलत आहोत त्या दिशेने वाटचाल ही या एका सेकंदापासूनच सुरू होते. म्हणून प्रत्येक क्षणाचं महत्त्व आहे. क्रमांक सात, एका वर्षामध्ये तितकेच दिवस असतात जितक्या दिवसांचा आपण खरोखरी उपयोग करतो. Charles Richard. क्रमांक आठ, वाईट बातमी ही आहे की वेळ उडून जाते, पण चांगली बातमी ही आहे की आपण त्या वेळेचे चालक असतो. मायकेल अल्टशुलर.
वेळ भुरकन उडून जाते, पण त्या वेळेला हातातून निसटू न देता त्या वेळेचा चालक होऊन तिचा योग्य उपयोग करायचा. क्रमांक नऊ, प्रत्येकाकडे भरपूर वेळ असतो, फक्त प्रत्येक जण तो कसा वापरतो हे महत्त्वाचं. जोहान वॉल्फगँग कॉन गोथ. एक गोष्ट सगळ्यांना समान दिली आहे, ती म्हणजे वेळ. म्हणजेच प्रत्येकाला दिवसात चोवीस तासच मिळतात, कमी नाही की जास्त नाही. आता हे वापरायचे कसे ते कळायला हवं, म्हणजेच आपण आपले प्राधान्यक्रम ठरवायला हवे. क्रमांक दहा, आयुष्यावर प्रेम करत असाल तर वेळ वाया घालवू नका, कारण आयुष्याचा हिशोब हा वेळेवरच अवलंबून असतो. Bruce Lee. आणि कोट क्रमांक अकरा, योग्य वेळेची कधीच वाट पाहू नका. Napoleon Hill. मी या या वेळी हे करेन आणि त्या त्यावेळी ते करेन, तोपर्यंत मी वाट पाहीन, असं प्रत्येक वेळी म्हणून चालणार नाही, कारण वेळ निघून जाते आणि माणूस वाटच बघत बसतो. त्यामुळे वेळ पॉझिटिव्हली वापरा आणि आपल्या चॅनलवरील पॉझिटिव्ह ट्यूब पाहत राहा. Positive tube with Varun Bhagwat.